या सर्वांचं स्वागत. आता बावधनमध्ये बऱ्याच अशा खरेदी होत आहेत. यात्रा आता सोळा दिवसावर राहिलेली आहे. अशा पद्धतीनं आपण जी वासरं असतील, बैलं असतील, तो दाखवण्याचा प्रयत्न करायचा. एक सर्वसामान्य माणसानं नादाबाई हा खोंड पाळलेला आहे. तर कशा पद्धतीने जी निगा काळजी घेतात ते आज आपण पाहणार आहोत. खूप दिवसापासून त्यांना बी आपला आग्रह केला होता की आपली एखादी अ, मुलाखत व्हावी, पण ती काही योगायोग येत नव्हता आणि आज चांगल्या पद्धतीनं योगायोग आला आहे, तर आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे. तर आज जाणून घेणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर आता आपलं नाव सांगा.
संतोष भानुदास गायकवाड, राहणार बावधन,
बरं, आता हा खोंड अतिशय देखणा, सुंदर, रुबाबदार आणि एक नंबर अशी वस्तू तुम्ही आणली, तर ही कुठनं खरेदी झाली आपली, काय झालं?
तरडगाव.
तरडगाववरून आली. आता हे तुम्ही काय करता?
तरडगाव. काय व्यवसाय आमचं हिरीचं काम करतो, पण आम्हाला हे अं, नाद म्हणजे एक आपलं एक असावं आपल्या गावाचं यात्रासाठी, बागाडसाठी, त्याच्यासाठी आपलं असावं म्हणून आपलं इथं एक आणलंय.
बर. हा. बर. म्हणजे आता ह्यो बगाडाला झुपणारे शर्यतीचा बी नाद आहे तुम्हाला आता.
शर्यतीचं पण नाद आहे, बगाड्याचं पण नाद आहे, पण एक आपलं दावणीला असावं म्हणून आम्ही आणलंय.
बर, ह्याच्या अगोदर आता आपण कधी खोंड आपल्याकडे किंवा गाय बी होती काय?
नाही नाही, खोंड होतं एक.
खोंड होते आपल्याकडे.
ह्याच्या अगोदर एक आपल्याकडे खोंड होता, त्याला साधारण किती दिवस झाले काय?
खोंड होत. ते
दोन हजार अठरा एकोणीस साली.
अठरा एकोणीस साली.
बर, मग आता हा.
ते आम्ही त्या खोंडाचं आमचं ते अं, गाडीत नेता बाग पुढचं पाय त्याचं मोडल्यामुळे आम्ही विकलं ते. तिथून आम्हाला परत नव्हतं ते नाद सोडून दिलं होतं. परत आम्ही आमच्या ह्याच्या डोक्या डोक्याने आम्ही आता उभा केलंय. तो कोणाच्या हातात आता देत पण नाही आणि काय नाही, आपलं स्वतः आपलं जाणे आणि परत परत घरी आणून आणणे जाऊन.
बर, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव आकाश संतोष गायकवाड.
बर.
बावधन बगाडासाठी खास खून घेतलेला आहे.
बर, मग आता ह्या वर्षी किती दिवस झाला आपण साधारण घेतलाय?
साधारण आता सहा महिने झाले घेतला.
सहा महिने.
हा.
मग आता बारीक असेल, बराच मोठा झाला.
बारीक आता म्हणजे सोळा महिन्याचा खोंड आहे ह्यो.
बर, आता दाती कसं आहे काय?
आदत आहे.
बर, आता हे आणलाय कुठून आपण? त्यांना सांगितलं, पण आणण्याचं नियोजन कसं झालं? तुम्ही बघितलं का वडिलांना बघितलं?
खरं म्हणजे आम्ही दोघं सुद्धा बघायला नव्हतो.
बर.
पसरणीतले पप्पू बांगडे आहेत आमचे जवळचे मित्र.
बर. हा.
ते म्हणते बाबा खोंड आपल्याला मापाटापाला चांगला आहे, त्यासाठी ते भाऊ खोंड तू घे.
बर. हा.
व्यवहार बिवहार त्यांनी घातला, फक्त आम्ही इथून पैसे दिले, त्यांनी डायरेक्ट संध्याकाळचा रात्री शनिवारी खोंड आणून दिला आम्हाला डायरेक्ट दावणी आमच्या.
होय, म्हणजे माप बी चांगलं मोठं आहे आणि पळतोय बी चांगला.
हा, पळतोय.
तुम्ही आता किती वेळा त्याला ट्रेनिंग चांगलं दिले?
आता तर चार फेरे झाले त्याचे.
होय, म्हणजे अजून आपण आठ वाजता पावती फाडून कधी पळावलाय का की बाबा कोणाबर असा बिनजोड किंवा असं काय नाही ना केलं?
हा, आड्यावर नाही. नाही नाही, बिनजोड बिनजोड अजून काही केलं नाही. नाही, अजून बच्चे आहे त्यामुळे कुठं मैदानावर काढला नाही.
बरं, आता आम्हाला ह्यो कधी बघाय का होल मैदानावर ही आम्ही अपेक्षा करतोय बाबा एखादं मैदान.
मैदानावर बगाड झाल्यानंतरच
मग आता बगाडाला आपण जाताना झोपणार असं का तर रस्त्याला बारीक खुंड चालते, यातनं मोठी व्हायला लागते.
आणि जाताना झोपणार. हा हा, जाताना झोपताना दिसतात तुम्हाला.
बरं, आता ह्याची निगा कशा पद्धतीने ठेवता तुम्ही, काय करता, कसा वेळ देता इकडे?
आता वेळ म्हणजे आता सकाळ संध्याकाळचा तर वेळ देतोयच.
हम्म. आता खायचं काय नियोजन केले? आता खायची लय वरडा ओरड आहे की बाबा यांना उचल लवकर गेली.
खाया म्हणजे आता साधारण तुम्हाला सांगतो, आपल्याला काही शेती नाही, एक गुंठा सुद्धा नाही आपल्याला.
हा, मग हा नाद तरी बैल केलाय तुम्ही, कसं म्हणजे काय वाटतं तुम्हाला नाद?
हा केला. आता आपले
भाऊ गा माणसं गाड्या घेतात पैसे आले की, किंवा जमीन घेतात, घर बांधतात,
पण हा नाद जपला पाहिजे. मला पहिल्यापासूनच नाद आहे ह्यो.
एक बैल असावा आपल्या दावणीत.
हा, दोन हजार अठरा एकोणीस साली आपल्याकडे बैल होता, वासरू होतं, ते अनुप पिसाळकडून घेतलेला.
बर.
त्यांच्याकडून ते घेतल्यानंतर ते पळत होता.
हा.
ते थोडा पायात आचाकल्यामुळे ते आपल्याला काय जमलं नाही. पुण्याला तसं कामाला लागलेलो मी, त्याच्या नादात आपला तो खोंड बारा करून पायानं देऊन टाकला जोडीदाराला पसरणीतच.
बर. हा. बर.
बाबा काय नाही तू संभळ म्हणला, आपल्याला काय पैसे नको त्याचे, त्याला असंच देऊन टाकला. त्याच्यानंतर तो खोंड चांगला मोठा बैल झालाय आता. बैल सुद्धा तो बगाडा तुम्हाला दिसेलच आता.
बर. पण आता ह्याच्याकडून तयारी बगाडाला झोपायचे.
हा
आता शर्यत क्षेत्र वेगळं आलं, बावधन हे खिलारचं गाव झालंय आता, तर बगाडासाठी घेतलाय, पण आता त्याला ट्रेनिंग कसं दिलं?
हा, खास आपण बगाडासाठीच घेतलेला आहे. हा
आता तुम्ही पळायला ट्रेनिंग समजा दिले, आता ह्याला थोडासा झोपलाय, थोड्याशा नाजूक कामाला कसं काय?
हा, आपण खा हा, मोकळ्या छकडीला झुकतो आपण.
बर, मग आता ही शिवळत झोपणार तुम्ही कसं काय जाताना बगाडाला, कसं ते नियोजन कसं करता? मग आता थोडं थोडं शिवळत शिकवताय का तुम्ही?
शेवळतच पुढे शेंडल झोपणार. हो,
बर.
कारण ते आता बच्चा असल्यामुळे एकदम जास्त ताप पण देता येत नाही, राब पण देता येत
हा, राब देता येत नाही, बोजा जास्त प्रमाणात वाटता येत नाही.
नाही. हा
आणि काय नाही, सकाळचं भैरवनाथाच्या रथाला बैल बरीच असतात, वासरच आपण वासरावच गाडा नेतो बऱ्यापैकी.
हा
बारीक जी शर्यतीची बैल असतील किंवा लहान वासरं असतील आदत, ते आपण एक श्रद्धा म्हणून झोपतो आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं आपण ट्रेनिंग थोडस बारीक लाकूड झोपून त्यांना ट्रेनिंग देतो.
हा हा
आपण बी आता थोडस प्रयत्न करायला हरकत नाही. आता दहा बारा दिवस राहिलेत की एक दिवस बारीक लाकडाला एक बारक्या वासरावर झोपाय काय हरकत.
हा सर, ते आता ट्रेनिंग चालूच करायची.
बर, बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार व धन्यवाद.
हो, धन्यवाद.
असंच सहकार्य राहू द्या.